मी मोहन शिंदे आज आलो आहे परत आमचे धरणगाव तालुक्यातील शेतकरी आदरणीय कांतीलाल बापू यांच्या शेतामध्ये. त्यांच्यासोबत त्यांचे मित्र गणेश भाऊ आम्हाला आता अचानक भेटलेत आणि आम्ही इकडे शिवार फेरी म्हणून केळीचा बाग बघायला आलो. मित्रांनो, बघू शकता या बागाचा आम्ही लहानपणापासून आपल्या सगळ्यांना व्हिडिओ शेअर करतोय आणि या बागामध्ये जी डेव्हलपमेंट आहे ती डेव्हलपमेंट कशी आहे ती तुम्हाला दाखवतो. अं, मी जास्त बोलण्यापेक्षा आपण अं, कांतीलाल बापू आणि त्यांचे मित्र यांच्याच तोंडून ऐकूयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचं परत एकदा नाव सांगा.
कांतीलाल बापू.
कांतीलाल बापू, आपण ही केळी लागवड केलेली आहे, तर आपल्याला काय वाटतंय, आपण या बागेविषयी समाधानी आहेत का?
हो.
काय वाटतंय आपल्या केळीच्या बागेची डेव्हलपमेंट कशी आहे, काय आहे, केळीच्या फण्या कशा आहेत, वादे कसे आहेत?
केळीचे वादे आपले छान आहे. हा आपला घड, हा त्याचा बुंदा, हा बुंदा आपला, हे त्याची टीस होती एक एक पानांची अंतरी आली ही. त्याच्यानंतर आपण हे आठ महिन्यात तयार केलेलं घड.
मित्रांनो, बघू शकता दादा समाधानी आहेत. अं, आपण त्यांचे मित्र जे गणेश भाऊ आज अं, मला वाटतं पहिल्याच वेळास या शेतामध्ये आलेत. भाऊ अं, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा भाऊ.
गणेश दिगंबर पाटील.
भाऊ, तुम्ही या बागेमध्ये आतापर्यंत किती वेळा आलेत?
पारधी. पहिल्याच वेळेस.
बरं, काय वाटतंय भाऊ बाग बघून तुम्हाला?
एकदम मन प्रसन्न झालं माझ्या तर की एवढं केळीच्या लागवड केलेली आहे आणि ती खोडावर केलेली आहे.
हां.
हे एक अतिवैशिष्ट्य आहे आणि एवढी उंचीवर जाऊन गोळा सुद्धा म्हणजे एक झाड सुद्धा वाकलेलं दिसलं नाही आम्हाला, टेकणी लावलेली दिसत नाही आहे.
टेकणी नाही आहे एकही झाड.
तुम्हाला अं, तुम्ही केळीच पिकवणारे लोक आहेत, तुम्हाला या बागेमध्ये जे विशेषता वाटल्या त्या नक्की सांगितल्या. भाऊ, तुमचं नाव सांगा आणि तुमचंही मनोगत सांगा की काय वाटत.
माझं नाव जितेंद्र देवीदास पाटील, राहणार पाळधी.
हां हां.
म्हणजे मी आजपर्यंत केळी बघितली आहेत पण अशी केळी नाही बघितली.
काय बात करताय.
हो, याचे बुंदे जे आहेत ते बारीक आहेत आणि फणे फार मोठी आहे.
हां.
हे एक वैशिष्ट्य इथं.
अच्छा.
हे पाहून एकदम मन असं प्रसन्न होऊन गेलं फार.
मित्रांनो बघा, आपण बघू शकता की हे दोघं मित्र, तिघं मित्र आज अ, शेतात आलेले आहेत आणि शेती बघून आहेत. असं काही नाही की आम्ही एखादं सिलेक्टेड झाड आहेत. बापू, तुमच्या मागे असं चालत राहा, वेगवेगळे झाडं आपण लोकांना दाखवूयात की कसे आहेत असं. तर अ, बघा मित्रांनो, हा त्यांच्या शेतातला केळीचा घड आहे आणि विशेष म्हणजे त्यांना आम्ही आठ फण्या ठेवायला सांगितल्या होत्या, पण त्यांनी अ, दहा फण्या, नऊ फण्या, अकरा फण्या, कुठे कुठे बारा फण्या ठेवल्या आहेत. सो ठीक आहे, काही अडचण नाही आहे. पण बागेची जर क्वालिटी तुम्ही बघाल, या बरं गणेश दादा, तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, सगळीकडे एक समान आहे आणि अ, खूप छान.
सारखी आहे.
अ, कांतीलाल बापूंच्या मेहनतीला फळ आलंय. अ, बघू शकता मित्रांनो, हा आज आम्ही बागेचा फोटो देतोय. बारा तेरा फण्यांवरती सुद्धा त्यांचा बाग डेव्हलप आहे आणि ते समाधानी आहेत. बापू, तुम्ही समाधानी आहेत?
हो.
ओके मित्रांनो, सो अ, असेच नवनवीन व्हिडिओ नक्कीच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. तुम्ही बघू शकता की या नवीन ट्रीटमेंटसाठी आणि नवीन टेक्नॉलॉजीसाठी नक्की मला कॉल करा. माझा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद सत्तेचाळीस सत्याहत्तर. माझं नाव आहे मोहन शिंदे. त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून आपण कन्सल्टन्सी देतो. बापूसाहेब, तुम्ही, गणेश भाऊ, आपण सगळ्यांनी अं, जे आज व्हिडिओ बनवण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. बघू शकता, खूप छान. Thank you, thank you very much.